त्याग करणं सारं आहे, पण ते सोडणं, त्याच्यात लिप्त न होणं, त्याला म्हणायचं फळाचा संग सोडायचा, अपेक्षा सोडायची. जुने उदाहरण सोडून देऊ आपण, आता नवीन गोष्टीकडे येऊ. महात्मा गांधी तुम्हाला माहित आहे, का नाही? महात्मा गांधी हे नाव साऱ्या भारताला माहित आहे. जसं महाभारत माहित आहे तसं महात्मा गांधी माहित आहे. तुम्ही म्हणाल प्रवचनात महात्मा गांधीचा काय संबंध? अगदी संबंध. आपण पाहतोय कर्म, कर्म करत असताना फळाचा त्याग. फळाचा त्याग म्हणजे आपली आशा मावळणं. आशा मावळायची म्हणजे जे आहे त्या समाधान मानायचं, बऱ्याच गोष्टी सोडून द्यायला शिकायचं. मग महात्मा गांधीचं उदाहरण यासाठी सांगतो की महात्मा गांधी हे बाहेर देशात शिकायला गेले होते. महात्मा गांधी वकील होते बरं का, वकिली झाली त्यांची दक्षिण आफ्रिकेमध्ये. त्या काळातला एकदम हुशार माणूस ज्यांनी वकील झाला महात्मा गांधी. त्यांचे कपडे तसे नव्हते, महात्मा गांधी सुटाबुटात असायचे. वकिलाचा जो ड्रेस आहे ना, कपडे असतात, त्यामध्ये महात्मा गांधी राहायचे. आणि मग महात्मा गांधी एवढे सुंदर राहायला, मग ते आले भारतात, आपल्या भारतात आले. भारतात आल्यावर इंग्रज होते आपल्याकडे तेव्हा. मग त्यांनी बघितलं लोकांचे हाल, ते म्हणले काय उपयोग नाही बा माझे असे कपडे घालून, हा सारे लोक कपडेच, एवढे गरीब लोक आहेत माझ्या देशात आणि मी असले कपडे का घालायचे? पण आशा वाईट ना, सुटते का नाही. त्यांचे गुरुजी होते गोपाळ कृष्ण गोखले नावाचे. हा इतिहासाचा भाग. महात्मा गांधी त्यांच्या गुरुकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की मला लोकांची सेवा करायची. काय करायची? सेवा. तुम्ही मला काहीतरी मार्ग सांगा, गुरु मंत्र द्या. त्या गोपाळ कृष्ण गोखलेने सांगितलं काय कर बाळा म्हणले, तू आता तुला मी सारं सांगतो, पण काय कर म्हणले, अगोदर तू अख्खा भारतात फिरून ये, बघून घे ना म्हणलं आपला देश कसा आहे. एवढे मोठे 28 राज्य, 9 केंद्रशासित प्रदेश, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, वेगवेगळ्या चालीरीती बघून घे. आता गुरुचा आदेश, मग महात्मा गांधी फिरायला निघाले. फिरायला निघाले. श्रीमंत माणूस, व्यापारी कुटुंबात जन्मलेला, हुशार माणूस, त्या काळात भरपूर पैसे मिळत होते वकिलाला, वकील नव्हते. आणि मग तो माणूस भारतात फिरायला निघाला. ओडिसा नावाचं राज्य, आपण जगन्नाथपुरीकडे जातो बघा, ठीक आहे ना, तिकडे गेले ते फिरत फिरत. आणि तिथं असंच एक राजुरीसारखं गाव होतं, त्या गावात ते मुक्कामाला गेले. मग मुक्कामाला गेल्यावर असे लोक जमले, लोक जमल्यावर त्यांनी सांगितलं काय करा, महात्मा गांधी म्हणले की रात्री मला लोकांना बोलायचंय. छोटं गाव होतं, आदिवासी लोक, साऱ्या झोपड्याच गावात. साऱ्या लोकांना म्हणले रात्री मंदिरापुढे बोलवा, मला त्यांना काही सांगायचं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या. रात्र झाली, 8 वाजले. 8 वाजता सारं गाव झाडून पुसून आलं मंदिराच्या पुढं. असे गांधीजी समोर बसलेले. फक्त माणसं आले, एकही बाई आली नाही, एकही बाई आली नाही. मग गांधीजीला प्रश्न पडला. त्यांनी त्या लोकांना सांगितलं, अरे तुमच्या घरच्या बाया त्यांना घेऊन या, मी काय असा चांगला माणूस आहे, मला बोलायचं त्यांच्याशी. ते लोक काहीच बोलणार. त्यातला एक म्हातारा माणूस गांधीजी जवळ आला आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही काही म्हणले तरी आमच्या बाया इथे येणार नाहीत. म्हणले का? गांधीजीच्या कानात त्यांनी सांगितलं की आमच्या बायांना तुमच्या समोर यावं एवढे कपडे नाही. तो काळ होता इंग्रजाचा. म्हणजे आमची गरिबी एवढी की आम्ही धड साडी आमच्या बाईला परिपूर्ण नाही. गांधीजींनी तिथून दौरा सोडला, ते गाव बघितलं. दुसऱ्या दिवशी तडक पुण्याला आले, साबरमती आश्रमाकडे गेले आणि सांगितलं की मी आजपासून कपडे घालणार नाही. ते जे होते ना वकिलाचा ड्रेस उतरून ठेवला, खाली एक पंचा घातला, पंचा माहिती आहे ना, वर उघडे होते गांधीजी आणि म्हणून आपण त्यांचा फोटो काढतो. खाली आयुष्यभर मरेपर्यंत त्या माणसाने पंचा घातला आणि वर उघडे होते. त्याचं कारण असं होतं, त्यांनी बघितलं गरिबांचं दुःख आणि त्यांनी विचार केला की नाही, मी असे कपडे घालणं मला बरं वाटत नाही. पुन्हा तिथं आला, फळाचा संग सांडूनी, सारं होतं हो. मी मगाशी म्हणलं ना, म्हणजे सारं असताना त्याचा त्याग करणं, त्याला म्हणायचं फळाचा संग सांडूनी. आणि मग असा फळाचा संग सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. आणि मग हे कर्म सांडलं गांधीजींनी आणि म्हणून गांधीजी मोठे झाले, म्हणून आपण गांधीजींचं नाव घेतो आज, बरोबर आहे. म्हणून आपण कर्म सोडून द्यायचं. पुन्हा आता आधुनिक काळातलं दुसरं आहे गाडगे बाबांचं. गाडगे बाबा हे वारकरी संप्रदायातले.
तुकाराम महाराजांनी तर एवढी टीका केली भोंदू लोकांवरती की त्यांच्यासारखी तर टीका म्हणजे वस्त्रहरणच केलं तुकाराम बाबांनी. फक्त ते तुमच्या आमच्या पुढे येत नाही, आमच्या फायद्याचं तेवढंच आम्ही सांगतो तुम्हाला, बाकीच्या समाजाच्या फायद्याचं ते मागं पडलं. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोणी म्हणती साधू, अंगा लावणिया राख डोळे झाकोणी करती पाप. तुकारामांचा अभंग. पुन्हा आणखी अभंग आहे याच्यावर काय, नवसे सायासे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे होती, याशिवाय आणखी काय. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, कर्मयोग आहे. कोणत्याही संतांनी सांगितलं नाही की कुठं डोंगरात जा तपश्चर्या करा, बरोबर आहे, अंगाला काळं लावा पांढरं लावा कपडे काढा, बरोबर आहे, संन्यास शिवा, कोणी सांगितलं? आपण जिथे आहोत ना तिथंच राहायचं आणि ते चांगलं काम करायचं. मी शिक्षक आहे, समजा मी शिक्षक आहे, माझं उदाहरण, मी नुसतं आपलं प्रवचन देत फिरतो आणि पोरांना मी तिथं नीट शिकवत नाही. मी माझं काम नीट करतो का? नाही. माझं मूळ काम काय? मी शिक्षक आहे, मी माझ्या पोरांना नीट शिकवलं पाहिजे. ते सोडून दिलं आणि दुसरे काम करत मात्र फिरतो, आपलं मूळ काम बाजूला राहील, मग हे बरोबर नाही. आपण आपलं काम करायचं, ते प्रामाणिकपणे करायचं, आपल्या फळाचा संग सोडायचा, मनातून चित्त देऊन काम करायचं आणि असं केलं तर स्वर्ग निर्माण होतो. असं केलं तर तुम्ही जिथं असाल, संसारात असो, त्या परमार्थात असो, कुठं पंढरीला असो, नाही तर काशीला असो, तुम्ही जिथं असाल तिथं श्रेष्ठ. ज्ञानेश्वरी सांगते. आणखीन फळाचा कर्म सांडोणी, फळाचा संग सांडोणी शेवटी एक शेवटचं एक उदाहरण घेऊ आपण आणि 5 वाजले विराम घेऊ. गाडगे बाबांचं उदाहरण आपल्या समोर होतं. संत गाडगे बाबा.